शेगाव आरपीएफच्या तत्परतेने तीन संशयित आरोपींना अटक, एमआयडीसी पोलिसांकडे सुपूर्त. अकोला एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत तीन तरुणांनी एका व्यक्तीस चाकूने गंभीर जखमी करून पळ काढल्याच्या घटनेनंतर संशयित तरुणांना पकडण्यासाठी पोलिसांकडून शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. या संदर्भात एमआयडीसी पोलीस ठाणे अधिकाऱ्यांनी संशयितांची छायाचित्रे शेगाव रेल्वे पोलीस ठाण्यात आरपीएफ अधिकाऱ्यांना पाठवून माहिती दिली होती. या माहितीनुसार शेगाव रेल्वे पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल विजय अंभोरे यांनी R P F head constable Anil Ghai यांच्याशी संपर्क साधून संशयितांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार शेगाव रेल्वे स्टेशनवर गस्त घालत असताना रेल्वे इन्स्टिट्यूटजवळ तीन संशयित तरुण संशयास्पद हालचाली करत दिसले. ते वेगाने धावत असल्याचे पाहून आरपीएफचे A S I Ajay Rajput, head constable Shaikh Naved M आणि हेड कॉन्स्टेबल धरम पडोलकर यांनी तत्काळ त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना आरपीएफ पोलीस ठाण्यात आणून अधिक चौकशी केली असता त्यांनी अकोला एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी दोन्ही अल्पवयीन आरोपी आणि त्यांच्या साथीदाराला दोन पंचांच्या उपस्थितीत चौकशी केली. यावेळी त्यांनी कबूल केले की एका व्यक्तीसोबत झालेल्या भांडणात चाकू लागून तो गंभीर जखमी झाला आणि त्यानंतर ते घटनास्थळावरून पळून आले. संशयित आरोपींच्या कुटुंबाशी संपर्क साधल्यानंतर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे बीट जमादार विजय अंभोरे यांच्याशी संवाद साधण्यात आला. त्यांनी तिघांनीच हा गुन्हा केल्याची पुष्टी केली. यानंतर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे A S I Dayaram Rathod, head constable Vijay Ambhore आणि पोलीस कॉन्स्टेबल भूषण सोळंके हे शेगाव आरपीएफ पोलीस ठाण्यात दाखल झाले. त्यांनी पंचासक्षम आरोपीची ओळख पटवून त्यांना अधिकृतरित्या ताब्यात घेतले. तसेच तीन टचस्क्रीन मोबाईल फोनसोबत आरोपींची सुपूर्दगी करण्यात आली. यानंतर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पथक संशयितांना घेऊन पुढील कारवाईसाठी अकोला येथे रवाना झाले. शेगाव आरपीएफ पोलिसांनी वेगवान आणि अचूक कारवाई करत अवघ्या काही तासात आरोपींना ताब्यात घेतल्याने त्याचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. रेल्वे पोलीस दलाच्या सतर्कतेमुळे फरार आरोपींना तत्काळ अटक करण्यात आली. त्यामुळे अकोला पोलिसांनीही त्यांचे विशेष आभार मानले. यामुळे शेगाव रेल्वे पोलीस दलाचा कार्यतत्परतेचा व लोकसुरक्षेचा उल्लेखनीय आदर्श निर्माण झाला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.